पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा अमरावती दौरा झाला खरा. त्यांनी शिक्षक मेळाव्यात आरोग्य आणि स्वच्छतेवर भर देणार असल्याचं जाहीरही केलंय, परंतु प्रत्यक्षात जिल्ह्यातील समस्या मात्र अधिक गंभीर होत चालल्या आहेत. शनिवारी अमरावतीत आयोजित शिक्षक मेळाव्यात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्ह्यातील आरोग्य, स्वच्छता आणि नागरी समस्या सोडविण्याकरिता प्राधान्य देणार असल्याचं वक्तव्य केलंय. मात्र जिल्ह्याचा वास्तव चित्र काही वेगळंच सांगत आहे. मेळघाटातील जलजीवन योजना फेल ठरत आहे. उन्हाळ्याच्या तडाख्यात भीषण पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. गावकऱ्यांना मैलोन मैल पाणी आणावं लागतंय. आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. काही दिवसांपूर्वी मेळघाटात गरोदर महिलेला झालेल्या मारहाणीच्या प्रकरणाने प्रशासनाची झोप उडवली होती आणि आरोग्य यंत्रणेच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. निराधार वृद्ध महिलांना गेल्या चार महिन्यांपासून अनुदान मिळालेलं नाही. यामुळे त्या महिलांना जगण्यासाठी देखील संघर्ष करावा लागत आहे. शहरातील स्वच्छता मोहीम देखील ठप्प झाली आहे. कचऱ्याचे ढीग, रस्त्यावरील दुर्गंधी आणि साफसफाई अभावांमुळे नागरिक त्रस्त झालेत. एकीकडे पालकमंत्री आदेश देत आहेत, तर दुसरीकडे विभाग त्यांची अंमलबजावणी करताना दिसत नाही. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतरही प्रशासनाकडून फक्त खुलासा दिला जातोय, परंतु ठोस पावलं मात्र घेतली जात नाही. यामुळे अमरावतीच्या नागरिकांमध्ये नाराजी वाढत आहे. प्रश्न असा आहे की पालकमंत्री भाषणातूनच समजूत काढणार की कृती देखील करणार? अमरावतीकरांच्या प्रश्नांची उत्तरं भाषणातून नाही तर प्रत्यक्ष कामातून मिळावी अशीच नागरिकांची अपेक्षा आहे. आता बघावं लागेल की पालकमंत्री बावनकुळे यांचा पुढचा पाऊल काय असणार आहे. आदेशांची अंमलबजावणी की केवळ भाषणांची साखळी?